स्वराज्याचा दावेदार, छत्रपतींचा शिलेदार, जावलीचा हा सुपुत्र आला. ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा. ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा.
हिमतीशिवाय किंमत नाही हे तुम्हाला सांगतो. आणि हिंमत जर करणारा कोण असेल तर छत्रपती संभाजी राजांचा मावळा Ankush Kadam आलाय, तुम्हाला सांगतो.
कारण तडफदार व्यक्तिमत्व, अन्यायाविरुद्ध लढण्याचं तत्व, विरोधकांची बोलतीच बंद, बाबांची चर्चा आहे सर्वत्र.
अरे आमचा आलाय आता, आमचा भूमिपुत्र आलाय, आमच्या पश्चिम महाराष्ट्राचा तुमचा मुलगा आलाय आणि आता परिवर्तन अटळ आहे.
हो झुंजार मावळा छत्रपतींचा, जनसेवेचा निर्धार पक्का.
महिलांना तारा राणी समजते, जिजाऊ समजते, अशा नेतृत्वाला आपण मतदान द्यायला पाहिजे, बळ वाढवायला पाहिजे आणि तरच आपलं स्वराज्य हे येणार.
ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा. ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा.
आपल्याला अंकुश बाबा कदमांना एक मोठी ताकद द्यायची आहे. स्वराज्यातून त्याला आमदार करायचंय.
अरे आमच्या चाळीमध्ये राहणारा आमच्या मातीचा माणूस आमदार झालाय आणि छत्रपती शिवाजी महाराजांना छाती ठोकपणे आपण एकदा म्हणणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज की.